नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
रयत क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सदाभाऊ खोत यांची विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त माजी सरपंच व तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक तसेच मित्रपरिवार, येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
सर्वसामान्यांची काळजी घेणारे सरकार हेच सामान्यांचे सरकार असते. नामदार बच्चू कडू. इस्लामपुरातील प्रहार जनसंवाद मेळावा उत्साहात. इस्लामपुरातील सोमवारी झालेल्या प्रहार जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की लोकांच्या मतांवर निवडून गेलेले लोकप्रतिनिधी हे मतदारांची काळजी न घेता पक्षाच्या विचारांची आणि त्यांच्या प्रमुखांची काळजी घेतात. हे लोकशाहीला घातक आहे. प्रहारमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा पुढील माणूस कोणत्या जातीचा, धर्माचा आहे हे न बघता सर्वसामान्यांसाठी काम करत असतो. जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी हे लोकांना ठराविक वेळेत भेटत असतात, हे चुकीचे आहे. 24 तास त्यांनी जनतेची काळजी त्यांनी घेणे हे त्यांचे काम आहे, असेही ते पुढे म्हणाले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री दिग्विजय पाटील म्हणाले की सांगली जिल्ह्यात प्रहारच्या माध्यमातून शेतकरी, दिव्यांग, शिक्षक, कष्टकरी यांच्यासाठी लढा उभारला आहे. नामदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनामध्ये अतिशय चांगले काम चालू आहे. यानंतर प्रहार शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष श्री चंद्रशेखर क्षीरसागर म्हणाले की शिक्षकांच्या प्रश्नांसाठी आम्ही सदैव प्रयत्न करत आहे. बच्चू कडू यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन आणि मराठी शाळा वाचवण्यासाठी लढा सुरूच ठेवू. सुरुवातीला सर्वसामान्यांच्या हस्ते नामदार बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी, दिव्यांग, सामान्यांची उपस्थिती लक्षणीय होती. भाषण संपताच ते आपल्या समस्या सांगत होते व संबंधित अधिकारी व पदाधिकारी यांना थेट बच्चू कडू फोन लावून समस्या सोडवत होते. सामान्यांच्या मांडीला मांडी लावून सामान्य शेतकरी, दिव्यांग, शिक्षक बसले होते व बच्चू कडू यांचे प्रश्न सोडवत होते. सामान्यांचा नेता कसा असतो याची चर्चा सर्व मेळाव्यात होती. यावेळी शिक्षकांच्या प्रश्नांविषयी सांगली प्रहार शिक्षक संघटनेने नामदार बच्चू कडू यांना निवेदन दिले. इतरही संघटना पदाधिकारी लोकांनी यांना निवेदन दिले. ग्रामपंचायत कर्मचारी यांनी त्यांच्या वेतनांचा विषय विधानसभेत केल्याबद्दल कडू यांचा सत्कार करण्यात आला. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दिव्यांग, शेतकरी, शिक्षक, कष्टकरी कार्यक्रमाला उशीर झाला तरी शेवटपर्यंत हजर होते. यावेळी शेतकरी संघटनेचे दिग्विजय पाटील, जिल्हाध्यक्ष श्री चंद्रशेखर क्षीरसागर, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी, जिल्हा सरचिटणीस अमोल जाधव, महिला आघाडी प्रमुख अनिता कदम, कार्याध्यक्ष रामराव पाटील, कोषाध्यक्ष मुस्ताफ मोमीन, शिराळा अध्यक्ष रमेश तिके, सरचिटणीस राजू जाधव, दत्तात्रय फसाले, प्रहार विद्यार्थी संघटना प्रमुख प्रतीक पाटील, शहर प्रमुख अभिषेक सूर्यवंशी, शिराळा तालुका प्रमुख रायसिंग पाटील, शिराळा तालुका पश्चिम ओमकार पाटील, जत प्रमुख सुनील बागडे, मिरज तालुका प्रमुख गोरख वनखडे, वाळवाज अध्यक्ष शिवाजीराव साळुंके, महिला कार्यकारिणी सदस्या सौ बागेश्री शिंदे, राजाराम सुतार, मनीषा कुरणे, राजन शिंदे, केंद्रीय पत्रकार संघाचे रवींद्र लोंढे, मेत्रे नाना, अनवर इनामदार, इतर शिक्षक बंधू भगिनी, पत्रकार, शेतकरी, दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रामराव पाटील, पूनम तिके, संजय चौगले, धनंजय पाटील, ॲडव्होकेट मिर्झा मारुती चव्हाण, संदीप जाधव, पत्रकार दिलीप मोहिते यांचा उत्कृष्ट काम केल्याबद्दल तर प्रहार संघटनेच्या विचारांवर विश्वास ठेवून प्रहारसोबत नव्याने काम करणारे वर्षा कुरणे, बागेश्री शिंदे, शुक्राना सय्यद, राजाराम सुतार, रामराव पाटील यांचा सत्कार नामदार बच्चू कडू यांच्या हस्ते करण्यात आला. मेळाव्यात दिव्यांग शेतकरी, शिक्षक व इतरांच्या शाकाहारी व मांसाहारी जेवणाची सोय केल्याबद्दल नामदार बच्चू कडू यांनी समाधान व्यक्त केले. आभार अमोल जाधव यांनी मानले.